आपल्या मुलीला डॉक्टर मुलाला इंजिनियर करायचे अहो मग टेन्शन कसले घेता नीट जेई चे संपूर्ण भारतभरात सर्वाधिक निकालाची परंपरा असलेले फिजिक्सवाला क्लासेस आता आपल्या साताऱ्यात पंचवीस डिसेंबर रोजी आरंभ इव्हेंट फिजिक्सवालाची स्टार फॅकल्टी करणारा करिअर मार्गदर्शन आठवी ते बारावी फाउंडेशन कोर्सेस शिवाय ड्रॉपर बॅच ची सोय स्पॉट ऍडमिशन साठी विशेष सूट आणि बरेच काही लिमिटेड सीट आपल्या पाल्याचा सहभागी व्हा आरंभ इव्हेंट यशवंतराव चव्हाण सभागृह डीसीसी बँक जिल्हा परिषद चौक सातारा वेळ सकाळी साडेआठ ते दुपारी बारा आपल्या पाल्याचे डॉक्टर इंजिनियर होण्याचे स्वप्न पूर्ण करा फिजिक्स वालाच्या संगतीने त्वरा करा लिमिटेड सीट अधिक माहितीसाठी संपर्क करा मंत्री एक मंत्रीपद मिळाल्यानंतर पहिल्यांदा साताऱ्यात एंट्री होती एकदम जंगी स्वागत केलं तुमचं साताराकरांनी सातर काय बघतो मला सातारा सातारा जिल्ह्यातल्या जनतेना मनापासून धन्यवाद आज सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्यापासून प्रचंड मोठ्या उत्साहानं प्रचंड मोठ्या आनंदानं सातारा जिल्ह्याची जनता स्वागत करते भारतीय जनता पक्षानं जी जबाबदारी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे ती जबाबदारी ताकदीनं पूर्ण करण्यासाठी या जनतेचं प्रेम पाहिल्यावर एक ताकद एक शक्ती मिळते ती शक्ती आज साताऱ्या साताऱ्यामध्ये आल्यानंतर आता ग्रामविकास कॅबिनेट मंत्रीपद भेटलंय ग्रामीण भागासाठी अशी काही नवीन पद्धतीने योजना राबवणार आहेत किंवा काही डोक्यात प्लॅन घेतलेत काय असं का मला या मंत्रीपदाची जबाबदारी भेटून चोवीस तास झालेली आहे विजन पण ठरवू उद्दिष्ट पण ठरवू कायम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत काम करत असताना एक विजन उद्दिष्ट आणि काम करायची प्रचंड प्रेरणा आम्हाला सगळ्यांना मिळते त्याच प्रेरणेनं तो हा महाराष्ट्र आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुढं घेऊन जायचं ठरवलं त्याने आणि साहेबांनी सांगितलेलं आहे की आता था महाराष्ट्र थांबणार नाही किंवा महाराष्ट्र आता ग्रामीण भागात थांबणार नाही महाराष्ट्र शहरी था भागात थांबणार नाही आणि या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ थांबणार नाही या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत दुष्काळी भागामध्ये पाणी पोचेल आणि या सातारा जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये खास करून जिल्ह्यामध्ये एक औद्योगिक क्रांती उभी राहील अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने व्यक्त करतो त्यांची जबाबदारी दिलेली आहे विकासाची ती जबाबदारी समर्थपणे अभिवादन केलं त्याचबरोबर तुम्ही गेल्या वर्षी देखील म्हणलेला होता गेल्या वर्षी जेव्हा मुख्यमंत्री आले जेव्हा की निधीची घोषणा करू तर आता याच्या पुढची प्रोसेस काय सावित्रीबाई फुलेंच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपये मागणी मी केलेली होती तात्कालीन मुख्यमंत्री मोदयांनी त्याला मान्यताही दिलेली होती त्या अनुषंगानं त्याचा प्लॅन तयार झालेला आहे आराखडा तयार झालेला आहे आणि तयार झालेला आराखडा तयार झालेला आराखडा जो आहे जो तयार झालेला आराखडा आहे महा सावित्रीबाईच्या स्मारकाचा या संदर्भात कालच मी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा केलेली आहे तीन तारखेला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब नायगावला पुन्हा येत आहेत आणि त्यावेळी आता जो मंत्रिमंडळाची बैठक होईल त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निश्चितपणे सावित्रीबाईंच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी आणा अशा पद्धतीची विनंती माझी असेल तर मला खात्री आहे की ती विनंती साहेब मान्यवायची भाऊ जिल्ह्याला तब्बल चार कॅबिनेट मंत्रीपद मिळाले पालकमंत्री पदाचा तिढा अजून कायम आहे नक्की नेमकं काय या माझं अजिबात कुठलाही तिढा कायम नाही पालकमंत्रीपदाचा निर्णय सगळ्यांच्या संमतीनं होईल केल आमचा दुष्काळ संपणार नाही वीस वीस वर्ष त्या खात्याचे मंत्री असतानाही आमचा दुष्काळ संपणार नाही जेव्हा आता जनतेनं निर्णय घेतलेला आहे पाण्यासोबत जाण्याचा जो पक्ष श्री लोक पाण्याचा प्रश्न सोडवतील अशा लोकांच्या पाठीशी जनता उभी राहिलेली आहे देवेंद्र फडणवीस साहेबाच्या भारतीय जनता पक्षाच्या आमच्या माहितीच्या माग जनता उभी राहिलेली आहे आणि मला खात्री आहे आता जो भी क्रांती उभी करू शैक्षणिक क्रांती उभी करू भाऊ मा माई तिचं बालेकिल्ला सातारा जिल्हा झालं तसंच माडामध्ये आता तुम्ही लक्ष घालणार का मागच्या वेळेस जी बॅकलॉग बॅकलॉग होता तो भरून काढणार का खासदारकीचा आता मिशन सातारा कंप्लीट झालेला आहे मिशन मारा हातामध्ये घेतलेला आहे आणि बिलकुल चिंता करू नका मराची लढाई यशस्वी होईल ते उद्दिष्ट घेऊन काम करतोय आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आम्ही एखादं उद्दिष्ट ठेवतो तेव्हा ते पूर्णही करतो हे उद्दिष्ट आमचं पूर्ण होईल बिलकुल चिंता करू नका माराही होईल सोलापूरही होईल साताराही होईल अजिबात काळजी करू नका मग तुम्हाला सोलापूर किंवा साताराचं कोणतं पालकमंत्री पदावर तुमची इच्छा आहे तुम्हाला मिळावा आजचा सामान्य कार्यकर्ता आहे पक्षानं जी जबाबदारी आताही मागितली नव्हती आताही कुठलं खातं मागितलं नव्हतं पक्षानं जी जबाबदारी दिली ती इमानदारीनं पार पाडण्याची भूमिका घेऊन आम्ही काम करतो आणि आताही तीच भूमिका घेऊन पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी आम्ही पाडू आम्ही सगळेजण एकत्र मिळून काम करू आता तुम्ही बघताय आम्ही सगळेजण एकत्र थांबतील सगळेजण एकत्र काम करतोय बिलकुल चिंता करू नका बदललेला सातारा आणि विकासा वेगानं विकासाच्या जा दिशेने जाणारा सातारा आपण पाहू भाऊ काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील तीन महिन्यात निवडणुकीच्या तयारीला लागा महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या असतील तर सातारा जिल्ह्यामध्ये आता चार आमदार आहात तुम्ही दोघं मंत्री आहात तर कशा पद्धतीने रणनीती असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही मुळातच ज्या जे निर्णय आमची पक्षश्रेष्ठी घेतील त्या अनुषंगानं आम्ही निवडणुकीची तयारी करू आम्ही त्या निवडणुकीला आजही तयार आहे त्यामुळं निवडणूक उद्या लागू किंवा तीन महिन्यां लागू चार महिन्यां लागू त्या संदर्भात आमची तयारी आहे निवडणूक आम्ही तातडीनं लढू आणि जो निर्णय घेतील माहितीच्या माध्यमातून लढायचा निर्णय घेतला मायुतीतनं लढू पक्षीय पातळीवर लढायचा निर्णय घेतला पक्षीय पातळीवर लढू आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुका जिंकू हा विश्वास या निमित्तानं एक खासदार बरोबर आहेत दुसरे खासदार उदयनराजे भोसले आणि दुसरे राजे शिवेंद्र राजे भोसले यांच्या दोघांची काय भेट वगैरे झाली बिलकुल आम्ही सोबतच होतो शिवेंद्र महाराज आम्ही मंत्रिपदाची सोबत घेतलेली आहे त्यानंतर सभागृहामध्ये सोबत आहे त्यानंतरही सोबत आहे काल ते ते जिल्ह्यामध्ये आलेले आहेत आज मी जिल्ह्यामध्ये आलेलो आहे आता दोघंही जिल्ह्यात आलो आहे बसून चर्चा होईल काय काळजी करू नका आणि महाराजांचा आशीर्वाद कायम आमच्यासोबत आहेत चिंता करू नका भाऊ तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री व्हायला आवडेल मला मला जनतेचा सेवक व्हायला आवडतो मी सेवक म्हणून आपल्या मुलीला डॉक्टर मुलाला इंजिनियर करायचे अहमद टेन्शन कसले घेता नीट जेई चे संपूर्ण भारतभरात सर्वाधिक निकालाची परंपरा असलेले फिजिक्स वाला क्लासेस आता आपल्या साताऱ्यात पंचवीस डिसेंबर रोजी आरंभ इव्हेंट फिजिक्स वालाची स्टार फॅकल्टी करणारा करिअर मार्गदर्शन आठवी ते बारावी फाउंडेशन कोर्सेस शिवाय ड्रॉपर बॅच ची सोय स्पॉट ऍडमिशन साठी विशेष सूट आणि बरेच काही लिमिटेड सीट आपल्या पाल्याचा सहभागी व्हा आरंभ इव्हेंट यशवंतराव चव्हाण सभागृह डीसीसी बँक जिल्हा परिषद चौक सातारा वेळ सकाळी साडेआठ ते दुपारी बारा आपल्या पाल्याचे डॉक्टर इंजिनियर होण्याचे स्वप्न पूर्ण करा फिजिक्स वाल्याच्या संगतीने त्वरा करा लिमिटेड सीट अधिक माहितीसाठी संपर्क करा